नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची द्वितीय सत्र परीक्षेची मराठी, हिंदी, इंग्लिश, गणित, सेमीच्या मुलांसाठी मॅथ आणि परिसर अभ्यास या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. नुकत्याच मिळालेला हा पेपर आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यावर्षी याच प्रश्नपत्रिका तुम्हाला येणार आहेत. एप्रिल महिन्यामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी या सर्व क्वेश्चन पेपर आपल्याला उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यानंतर स्पॅटचे जे काही पेपर असतील मराठी, गणित आणि इंग्लिशचे, त्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील चालू शैक्षणिक वर्षाच्या, तर त्या पाहण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला त्या प्रश्नपत्रिका सहज मिळतील. आता आपण एक एक प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. बघा, इयत्ता पाचवी 40 गुणांच्या ह्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आहेत. पहिला विषय आहे आपला मराठी. आपल्याला माहितीच असेल ह्यावर्षी आपली डबल परीक्षा होणार आहे, पॅटची आणि रेग्युलर आपली शाळेत होणारी वार्षिक परीक्षा. मग आता या शाळेत होणाऱ्या वार्षिक परीक्षेसाठी हे पेपर महत्त्वाचे द्वितीय सत्राचे आणि पॅटचे पेपर हे वेगळे आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व प्रश्नपत्रिका व्यवस्थित पहा. हा मराठीचा पेपर बघा, 40 गुणांचा. पहिला प्रश्न एका वाक्यात उत्तरे द्या. आता मी फक्त तुम्हाला दाखवते, सविस्तर माहिती आपल्याला हवी असेल याच व्हिडिओची स्वतंत्ररित्या एक एक विषय, तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या प्लेलिस्टमधले व्हिडिओ पहा. जोड्या लावा, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. दुसरा प्रश्न असेल त्यात हे प्रश्न विचारले जातील.
त्यानंतर दुसरा विषय आहे हिंदी. बघा, इयत्ता पाचवी हिंदीची 40 गुणांची प्रश्नपत्रिका, 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. द्वितीय सत्र परीक्षा 2024-25 चालू शैक्षणिक वर्षाची हिंदीसाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका विचारली जाईल आणि असे प्रश्न आपल्याला असणार आहेत. बघा, पहिला प्रश्न 3 गुणांसाठी असेल, रिकाम्या जागा. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला अभ्यास करायला सोपं जाईल. त्यानंतर 5 गुणांसाठी जोड्या लावा येतील. क भागामध्ये 5 गुणांसाठी चूक की बरोबर हा प्रश्न विचारला जाईल. प्रश्न दुसरा हा एका वाक्यात असेल. 5 एका वाक्यात आपल्याला विचारले जातील आणि त्यांची उत्तरंसुद्धा अशा पद्धतीने लिहायची असतील. बघा ते एका वाक्यात. त्यानंतर ब भाग, किसने किससे कहे. प्रश्न तिसरा, प्रश्नों के उत्तर लिखो. पुढचा प्रश्न चौथा, समानार्थी शब्द लिहा, विरुद्धार्थी शब्द लिहा, वचन बदला. त्यानंतर प्रश्न पाचवा. तिसरा विषय आहे इंग्लिश, 40 गुणांची सेकंड टर्म एक्झामिनेशन 2024-25ची प्रश्नपत्रिका. बघा, प्रश्न पहिला 8 गुणांसाठी आहे. हे प्रश्न आपल्याला विचारले जातील. व्यवस्थित प्रश्न आणि उत्तर पाठांतर करा. त्यापूर्वी वहीत लिहा. प्रश्न दुसरा अशा प्रकारे कंप्लीट करा. मराठीत अर्थ लिहा, जोड्या लावा रॅमिंग वर्डच्या. त्यानंतर डायग्राम कंप्लीट करा.
इयत्ता पाचवी गणित द्वितीय सत्र परीक्षा 40 गुणांचा आपला हा पेपर आहे. 2 तासाची वेळ सोडवायला दिली जाईल. चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका. पहिला प्रश्न हा 6 गुणांसाठी असेल. 6 रिकाम्या जागा आपल्याला विचारल्या जातील आणि त्यांची उत्तरं आपल्याला कंसात दिलेली आहेत, ती फक्त शोधून लिहायची आहेत. या पद्धतीने ती लिहायची आहेत. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं. ब भाग आहे जोड्या लावा 5 गुणांसाठी. प्रश्न दुसरा, खालील प्रश्न सोडवा कोणतेही 3 6 गुणांसाठी. ब भाग सोडवा कोणतेही 2 4 गुणांसाठी. 2 उदाहरणं सोडवायची आहेत. बघा बेरजेची उदाहरणं दिली, पहिलं, दुसरं, तिसरं वजाबाकीचं आहे. आपण सर्व उदाहरणं सोडवण्याचा सराव करा. असेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहेत. 2 तारखेनंतर आपली परीक्षा आहे, त्यामध्ये आपल्याला हे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर पुढचंही सोडवा. प्रश्न तिसरा 8 गुणांसाठी. त्यानंतर बेरीज करा तास आणि मिनिटांची, वजाबाकी करा. ब भाग सोडवा 6 गुणांसाठी. त्यानंतर लेखी उदाहरण 5 गुणांसाठी. या पद्धतीने सोडवा. प्रश्न चौथा, चित्र दिले, त्याचं निरीक्षण करा आणि खालचा चार्ट कंप्लीट करा. बघा, ही दोन्ही उदाहरणं जवळपास सारखीच आहेत. त्यानंतर सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा पाचवी mathematics second term examination 2024-25ची 40 गुणांची प्रश्नपत्रिका अशा प्रकारची असणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, फिलिंग the blank 6 गुणांसाठी. 6 गाळलेल्या जागा विचारलेल्या आहेत, त्यांची उत्तरं पण या ठिकाणी दिलेली आहेत, बघा व्यवस्थित. त्यानंतर बी भाग मॅच the columns 5 गुणांसाठी. प्रश्न दुसरा 6 गुणांसाठी, बघा ते प्रश्न. प्रश्न तिसरा 8 गुणांसाठी विचारला जाईल आणि त्यामध्ये आपल्याला हे प्रश्न येतील. पुढचा प्रश्न बी भाग 2 उदाहरणं सोडवायची आहेत 6 गुणांसाठी. क्वेश्चन नंबर 4 दिलेला चार्ट कंप्लीट करायचा आहे.
नंतर शेवटचा विषय परिसर अभ्यास भाग 1 आणि 2, 40 गुणांची प्रश्नपत्रिका, 2 तासाची वेळ. आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला असे प्रश्न विचारले जातील. भाग 1 वर आधारित प्रश्न बघा, 20 गुणांसाठी. प्रश्न पहिला, योग्य पर्याय. 4 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरं पण दिली आहेत बघा या ठिकाणी. व्यवस्थित आपल्या वहीत लिहून ठेवा. ब भाग जोड्या जुळवा 4 गुणांसाठी. प्रश्न दुसरा चुकीबरोबर 5 गुणांसाठी, 5 गाळलेल्या जागा आणि त्यांची उत्तरं. त्यानंतर एका वाक्यात उत्तर आहे. प्रश्न दुसरा, 5 प्रश्न दिलेले आहेत आणि त्यांची एका वाक्यात उत्तर आपल्याला अशा पद्धतीने लिहायची. बघा काळजीपूर्वक. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. बघा ते प्रश्न, 2 प्रश्न आपल्याला सोडवायचे, त्यांनी 4 दिलेले आहेत. बघा चारही प्रश्न आपल्या वहीत लिहून ठेवा. वाहतुकीची साधने, 3-3 उदाहरणं द्यायची आहेत आपल्याला, प्रथिनांची उदाहरणं द्यायची आहेत. त्यानंतर परिसर अभ्यास भाग 2चे प्रश्न बघा. प्रश्न चौथा, रिकाम्या जागा 4 गुणांसाठी. त्यानंतर पुढील घटक क्रमाने लिहा. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे 4 गुणांसाठी. बघा ते प्रश्न. पुढचा प्रश्न थोडक्यात उत्तरे 4 गुणांसाठी. प्रश्न दुसरा. प्रश्न तिसरा, संकल्पना पूर्ण करासाठी.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचे द्वितीय सत्र परीक्षे 2024-25साठी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवलेल्या आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.